नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शील. पूर्वीच्या काळी गुरुगृही जाऊन शिक्षण घेण्याची पद्धत होती. गुरुगृही मुलाला जे संस्कार होत असत त्यातून त्याचं चारित्र्य घडत असे. संस्काराच्या पायावर आयुष्य उभं राहतं. लहानपणीच त्याच्यावर चांगले संस्कार होऊ शकतात. मनाची पाटी कोरी असते तेव्हा लिहिलेले संस्कार त्याला आजन्म उपयोगी पडतात. अनेक गोष्टींचे संस्कार माणसांवर असतात. त्यापैकी शील, आपले अब्रू, आपलं नाव हे जपणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला नावाला कुठेही कलंक लागता कामा नये. ही गोष्ट प्रत्येकजण जपण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपल्या मनावर ताबा ठेवणारे अनेक शत्रू आपल्या मनाच्या भोवती गिरट्या घालत असतात. कोणत्या क्षणी राग येईल, कोणत्या क्षणी मोह होईल, कधी कशाचा लोभ वाटेल, कधी गर्व होईल हे सांगता येत नाही. कसलाही प्रसंग आला तरी संयम राखणे ही गोष्ट महत्त्वाची आहे. संयम ही तर संस्कारांनी घडवलेली मोठी देणगी असते. सगळ्यांना जमणे अवघड असते. 5 वेळा संयम राखला तरी 6व्या वेळी सांगता येत नाही, त्याचा उद्रेक होईल. उद्रेक झाला की समजा कुठेतरी अडखळणारच, काहीतरी चुकणार. साधी चूक क्षम्य असेल, पण एखाद्या विकाराचा पगडा बसला तर काही सांगता येत नाही. <clears throat> राग, मोह, गर्व आपल्या हातून काय घडवेल? आपलं चारित्र्य, आपलं शील, आपलं नाव भ्रष्ट होईल, कलंकित होईल. आणि एकदा शील भ्रष्ट झालं तर त्याची जी अपकीर्ती होईल की तो राजा असला तरी त्याचं राज्य तो गमावून बसू शकतो. त्याचे एक पुराणात उदाहरण दिलंय. एकदा हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद याने इंद्राचं राज्य जिंकून घेतलं. गेलेलं राज्य परत कसं मिळवायचं हा त्याच्या पुढचे प्रश्न होता. <clears throat> त्याने देवगुरु बृहस्पतींना सल्ला विचारला, माझं राज्य प्रल्हादाकडून कसं परत मिळवता येईल? बृहस्पती म्हणाले, युद्धभूमीवर त्याला जिंकणं शक्य नाही, कारण तो शीलवान आहे. ज्याच्याकडे शील आहे तो रणांगणात कधीच हरणार नाही. तू त्याच्याकडे त्याचं शील मागून घे, तरच तुला त्याचं राज्य जिंकता येईल. ज्याच्याकडे शील असतं तिथे धर्म, सत्य, लक्ष्मी असते. शील गेल्यामुळे प्रल्हादाला त्याचं राज्य गमवावं लागलं. भारतीय संस्कृतीत शीलवान भव असा आशीर्वाद देण्याची पद्धत आहे.
चरित्र चांगलं असेल तर त्या व्यक्तीच्या हातून पाप घडत नाही. कोणतीही वाईट वृत्ती तो मनात बाळगत नाही. कुणाचं वाईट करणं, कुणावरही अन्याय करणं त्याला पटत नाही. गोरगरीब जनता ही आपलीच मुलं आहेत अशी त्याची वागणूक असते. अशा राज्यातली प्रजाही राजाबद्दल आदर करणारी असते. संकट काळात राजाला मदत करणारी असते. राजा दीर्घायुष्य हो अशी ते प्रार्थना करतात. राजाचं प्रजेवर आणि प्रजेचं राजावर प्रेम असतं. तिथे त्या राजाचं राज्य जिंकून घेणं देवालाही दुर्लभ होतं. भारतीय संस्कृतीत असे अनेक राजे होऊन गेले. आपल्याकडे रामराज्य येवो असे आपण म्हणतो ते त्याचमुळे. जितकी माणसं तितक्या प्रकृती. प्रत्येक माणूस वेगळा असतो. जसे चांगले गुण उपजत असतात तसेच वाईट गुणही उपजत असतात. आपल्या घरातून, आपल्या समाजाकडून, आपल्या गुरुकडून चांगले संस्कार होतात, पण सगळ्यांच्या ठिकाणी ते सारखे असत नाही. माणसाचा कल मूळ प्रवृत्तीकडे वळतो. आज राजे नाही पण राज्य आहे, सरकार आहे, कायदे आहेत, तरी सर्व समाजात सलोखा टिकवणे अवघड जात आहे. राज्यात अनेक मंत्र्यांच्या सहकार्याने राज्य चालतं. हे सहकार्य टिकवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. म्हणजेच राजकारण डावपेच करावे लागतात, कूटनीती वापरावी लागते. फसव्या घोषणा करून समाजाला लुबाडले जाते. त्यातून भ्रष्टाचार बोकाळतो. आजकालच्या राज्यात शील कुठेच राहिलं नाही. मंत्रीच अत्याचार, भ्रष्टाचार, बलात्कार करत असतील तर राज्य स्थिर राहणार कसं? प्रत्येकजण निवडणूक जिंकून सत्तेवर येतो, पण सत्तेवर आल्यावर समाजाला जिंकता येत नाही. म्हणून या निवडणुकीत हे पडतात, दुसऱ्या निवडणुकीत ते पडतात. अशी पडझड पद्धतीची राजवट चालू राहते. कुणीतरी सत्तेवर येतोच, कारण कुणाला तरी निवडून देणं ही एक राज्य व्यवस्था आहे. पण ज्यांनी राज्य मिळवून दिलं त्याची अवस्था कधीच सुधारली नाही. त्यासाठी शीलवान भव असा आशीर्वाद देणारा कोणी हवा आणि आशीर्वाद मिळवणारा सत्ताधीश.